प्लीज बघू शकता आम्ही चौघ जण बसलो, एक वर एक फ्री आहे कॉम्बो. 80 रुपये तिकीट आहे, पण दोघं जण बसू शकतात. लहान मुलगाच पाहिजे किंवा मुलगीच पाहिजे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आपल्याला जायचं आहे कुकशेत गावामध्ये, नेरूलमध्ये आगरी महोत्सव सुद्धा आहे, तिथं पण जाऊन येऊ. सुहानी आणि मी चाललो आहे. सुहानी आता तयारी करते, इकडे मम्मी केस उकलते, धीरज सुद्धा सोबत येतं आणि मकरंदाचा बड्डे पण आहे, आपण तो पण सेलिब्रेशन करू. हे बघा मम्मी केस उकलते सुहानीचा. आणि आता पटापट इथून निघू, केस विंचरून झाले ना त्याचे, का लगेच आपण निघू नेरूलला जायला. निघालो, मस्त हेल्मेट वगैरे घेतलाय. तिकडे सुहानी खाली उतरते, हे बघा कंटाळा आले तिला, आता कंटाळा आला. मस्त पाण्यामध्ये बसेल तेव्हा कंटाळा येणार नाही. तिला सांगितलं की बड्डे चालले, मी म्हणतो मी नाही येत. आगरी महोत्सवला चालले तर की मी पण येतो बोलतो. <laughs> चला पटापट निघतो आपण इथून, डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला. काही सर्वजण तयार झालेले आहेत आणि इकडे बघा मामा आमचा
घरीच बसणार आहे.
<laughs> घरीच बसणार आहे मामा. इथं पिंका मावशी येते आणि भाऊ बाहेर उभा आहे. हे बघा आमची भांजी, ए हाय कर, लगे लाजली. निघालो आम्ही. ही निकिता बहीण माझी, माहित आहे तुम्हाला, बघितले असेल लास्ट व्हिडिओला, आपल्या खरोशीच्या व्हिडिओमध्ये पण बघितली असेल. ती बघा ती भांजी आणि ती सुहानी. आता चाललोय आम्ही आगरी महोत्सवमध्ये आणि दादाचा बर्थडे सुद्धा आहे, पण दादा नाही घरात, काय करणार, बर्थडे सेलिब्रेशनच नाही होणार. इकडे बघ, हे लावण्या लावण्या.
मावशीचा गेले मस्त मसाला घ्यायला बघ, इकडे मसाला घ्यायला गेले मावशीचा. तर कोणता मसाला घेता घेतल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि या दोघे चंद्रावर नाचतात दोघी जण. नाचा नाचा. पालण्याच्या ठिकाणी आलोय आणि यांनी हैराण केला आम्हाला. agari mohotsav बघून सुद्धा नाही दिला. आणि आलोय आता पालण्यामध्ये खेळायला. हे बघा, हे बघा एवढी पोरं खेळतात. यांना सुद्धा जायचं आहे जम्पिंग मध्ये. आता पटापट यांना टाकतो आतमध्ये, बघू आता इथं टाकायचं का दुसऱ्यामध्ये कशामध्ये, कारण आवाज खूप आहे, क्राऊड पण खूप आहे ना, आवाजच येत नाही. यांची इच्छा पुरी करायची आहे. बघू शकता हे बघा फुल तयारीमध्ये आले दोघी जणी. आणि तिथं आम्ही बघत होतो ना, मस्त साईबाबाचं गाणं लागलं होतं, बघूनच नव्हतं ते. आता ड्रॅगन मध्ये झालंय की 2 तिकीटे काढायची की 3, त्याच विचार चालू आहे. कारण रिद्धी तिकडेच आहे आणि मावशीचा वगैरे तिकडेच आहेत. आता तुम्हाला ड्रॅगन दाखवतो समोर बघा आल्यावर. पोरांना फ्री आहे म्हणून आम्ही 3 तिकीटे काढणार आहोत. बघू आता. मम्मीच्या जवळ फोन नाही आहे, रिद्धीच्या जवळ. आज ड्रॅगन आला बघा. याच ड्रॅगन मध्ये आम्हाला बसायचं आहे, म्हणजे पिंका, मी, धीरू बसेल असं, आणि या दोघी आणि रिद्धी सुद्धा आहे. बघू आता रिद्धी येते तोपर्यंत मग आम्ही ड्रॅगन मधची तिकीट काढून घेतो. चाललो आम्ही, 2 तिकीट काढली, एक मला घ्यायला, एक तिला दिले मस्तपैकी. बघू आता जाऊ आतमध्ये. आणि धीरूला सुद्धा व्हिडिओ काढा सांगितलं, मग भेटतो तुम्हाला. तर एक वेळ थांबलो आम्ही, कारण की जागाच नव्हती बसायला. आता आम्ही बसतोय शेवटच्या डब्यामध्ये. मी या डब्यामध्ये बसतोय, पिंका या डब्यामध्ये.
चला तर बसून घेतलाय. ये सोनी या बाजूला रे. हेच बघू शकता आम्ही चौघ जण बसलो, एक वर एक फ्री आहे कॉम्बो. 80 रुपये तिकीट आहे, पण दोघं जण बसू शकतात. लहान मुलगाच पाहिजे किंवा मुलगीच पाहिजे. आणि काय बोलते का लावण्या? बोल एन्जॉय the ride. चला आता थोड्याच वेळात चालू होईल, तुम्हाला दाखवतो बघा आता कसं भरतंय पूर्ण बघा समोर. आणि क्राऊड पण खूप आहे आज. फायनली चालू झालेले आहे मस्तपैकी. आता पहिला राऊंड, आता किती राऊंड आहे मी सांगतो तुम्हाला. मस्त असा व्ह्यू आहे. क्रेझी गाईज, क्रेझी मस्त राऊंड आहे. पण टर्न आली ना का वाट लागते पूर्ण वाट, कारण पकडून ठेवायला लागतं. तो लेग साईडलाच जातोय आणि या बाजूला असं उंच गेलंय आणि मग खाली स्लोप डाऊन होतोय. मस्त एकदम फुल मजा येते. रोड पूर्ण एकाच साईडला जातोय, एकच. आता तिथून उतरून आलो, आता इथं होडीमध्ये जायचंय. बघू आता पिंका तिकीट काढायला गेले, बघू किती रेट आहे, कसं आहे कसं आहे बघ. फाटलेलं तिकीट दिलंय आणि नाही घेतलं तर मग वांदे होणार आहेत. बघू आता काय करतायत. फाटलेलं तिकीट तर दिलंय, ती सांगते का घेईल म्हणून, बघू आता काय बोलते. निघालो. 80 रुपये तिकीट आहे तरी तिने 40 रुपये ठेवले. त्यांना तिकीट दिलंय. आता चाललो वरती, बघा होडीची मजा काय. क्राऊड खूप आहे, क्राऊड बघा किती आहे. 80 रुपये तिकीट आहे, 80ला 2, buy one get one free. आता बसायला सोडला एकदाशी. आता या साईडला आलो, राईट साईडला. हे इथंच बस, इथंच बस आतमध्ये. चल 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 लवकर. काही हे गेले तो की त्यांनी. आता मी सुद्धा बसतोय आणि आवाज खूप येतोय. चला पटापट बसून घेतलेलं आहे. आता बघू किती वेळ लागतोय चालू आहे याला. मी आता पुन्हा एकदा जागा चेंज केली, या जागेवर होतो, आता या जागेवर आलो. आता अजून लोक भरतील ना तेव्हा तर चालू होणार आहे. बघू आता किती वेळ लागतो अजून.
पैसे संपले आता, संपला आता, चालू आहे खाली. एक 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 ए तिला पकड. पैशांचा जुगाड चालू आहे. अजून पैसे अजून ठेवले तिने. ते बघा, आणि 4 राऊंड होत्या. बघू आता देतात का नाही पैसे. 10 रुपये नाही सुट्टा, 10 रुपये सुट्टा नाही आहे, 50 आहे. काहीच पैसे सुट्टा रखने का ना आंटी? नाही, व्हिडिओ काढतोय. वरती गेलो ना तर पोटात गुदगुले व्हायच्या, पण यांना दोघींना पकडून ठेवलं. बघ व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्हाला, पिंकानी त्यांना पकडलेला आणि सुवर्णीला मिनी पकडलेला. आणि जी पालनवाली मावशी आहे ना, ती काय बोलते, माझा फोटो काढतो का 40 रुपयासाठी बोलतं. तर तिला सांगितलं का माझा युट्यूबचा चॅनल आहे, तिथे जाऊन सबस्क्राईब कर. आता ती बोलते हा करते. टाकायचा तो बोलतो ट्रायल नाही देणार. मग ट्रायल नाही देणार मग फायदा काय घेऊन? एकच बॉल आणि 50 रुपये. चला आता दुसरीकडे काहीतरी शोधतोय आम्ही, बघू आता दुसरे काहीतरी. त्यांचे हेलिकॉप्टरचं तिकीट काढलं दोघांचं, आता दोघांना बसवतो. हे बघा, ही 2 तिकीट आहेत 50-50 रुपयाला. हे 50 रुपयाचं आहे छोट्या पोरांचंच 50 रुपयाला, आणि मोठ्यांचं 80, 100, 120, डबल भाव आहे. आता यांना दोघींना बसवतो. आता थांबेल ना तेव्हा बसवतो. बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. बघू शकता लावण्य बसले, बघा लावण्य या बाजूला बसले. आता सुहानीला पाठवतोय दुसऱ्यामध्ये. हे लावण्या, हे. आता ही उतरतील ना मग याच्यामध्ये सुहानी बसेल. वेटिंग वेटिंग, प्रत्येक ठिकाणी वेटिंगच आहे. थांब सुहानी, 2 मिनिटं थांब सुहानी, उतरू द्या आधी त्यांना. का आता सुहानी सुद्धा बसली. सुहानी आता एक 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 खाली होईल आणि मग प्रत्येकामध्ये एक एक दोन दोन अशी भरून मग पूर्ण चालेल. हाय हाय, ती तिला करत कशाला लपली लागे ऍक्टिंग पण कशी करतो ती. सुहानी बाय कर तिला, तिला बाय कर, बाय. सांगतोय मी बसू का आतमध्ये, तर भैया काहीच बोलत नाही. मैं बैठू क्या अंदर? अभी दो तो तिकीट निकाला है. अरे वेट के लिए बैठू क्या? <laughs> तर भैया बसवायला निघले, पण ते कसं लहान पोरांचं मधून नाही, मी मस्ती करतोय त्याच्यासोबत. आता तो त्या दीदीला बोलवतोय बसायला, कारण की वेट लेवल झाला पाहिजे.
या नवी मुंबईची शान नामदेव दादा भगत. या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ, या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
या गोदांड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो.
या गोदांड्यावरना बोलते नवरा कुणाचा येतो.
त्यांच्या यजमान गो, यजमान फेटेवाले.
अरे नाश्ता काय, लवकर लवकर हार धरा पटकन. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा, गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरवंतवती वेदिका. बघू नको खाली, शुभमंगल सावधान.
हिस्सा देव सांग कंची कंची ना कंची देव आम्ही हिस्सा बरोबर. सी आगो आगो बन्सी बन्सी तुला हिस्सा देव सांग कंची आगो आगो बन्सी बन्सी तुला सांग कंची. आम्हाला हिस्सा नको आमच्या बहिणीचा. तर गाईज निघालो बाहेर, खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. आता दादा सुद्धा आले, बघू आता बर्थडेचं काय सेलिब्रेशन करायचं की नाही. आता डायरेक्ट जाऊ घर, 11:30 वाजलेत, अजूनही ऑर्केस्ट्रा वाजतोय. आता चाललो घरी, डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. भैया आम्हाला फ्री मध्ये देतोय कुल्फी. आता दे रहा है क्या कुल्फी फ्री में? दे ना बच्चों को तो दे हमारे. <laughs> तर इथं घेते काहीतरी भुशिंगा आणि काही काय घेतस इथं पॉपकॉर्न घेतलेत छोटेवाले आणि एक कुछ तो फ्री दो भैया. ये आईस्क्रीम फ्री नहीं दे रहे. गाईज पोचलोय आता घरा, धनश्री रेसिडेन्सी मध्ये फर्स्ट फ्लोअरला जायचं मावशींच्या घरी. दादा सुद्धा आले, त्याला विश करू आणि आपण लगेच निघू, कारण की घरात पोचता पोचता 12:30 होतील. चला तर बघू बर्थडे बॉय आले का नाही. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बर्थडे बॉय. आम्हाला टाकून गेलता हे बर्थडे बॉय. काहीच बर्थडे बॉय गेला, बर्थडे आम्हाला सेलिब्रेशनच नव्हता करायचा म्हणून आम्ही टाइमपास आगरी कोलीमध्ये गेलो. आणि इथं बसलं बघा माझी भांजी, बहिणी, मामा. इथं जाऊन दे आता मावशीला नाही दाखवीत, <laughs> मावशी जरा नर्वस फील करते. चला आपण इथून निघू डायरेक्ट घरी. आता घरी जाऊनच भेटतो तुम्हाला.
चला तर काही जस्ट पोचलो आणि मावशीचा वगैरे होत्या ना, त्या आधीच गेल्या कारण त्यांचे पाय दुखत होते. आणि मग आम्ही चौघजण थांबलेलो, म्हणजे 5 जण होतो. आणि मस्त पाळणे वगैरे मस्त एन्जॉय केलं. स्टॉलचं दुकानं होती ना जी जेवण वगैरे जेवणाची, ती काय आम्ही एक्सप्लोअर नाही केली. बघू नेक्स्ट टाईम जर गेलो ना तर नक्की मी एक्सप्लोअर करणार आहे. चला आता जस्ट पोचलो आहे घरामध्ये, म्हणजे ब्लॉगच एंड करतो आता. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.